मित्रांनो, हे व्हॉट्सअपवरचे हाय जे आहे ना, त्याची खूप मोठी अडचण होती. अडचण कशी होती की आपण कोणाला व्हॉट्सअप करतो आणि करत असताना नुसतं हाय म्हणतो. हाय म्हणल्यानंतर नेमकं काय कळणार? माझी ही गोची होती की समजा मी कोणाला बोललो, डिस्कशन केलं आणि त्यांच्याकडनं आणखी काय हवं असेल आणि मी नुसतं हाय म्हणलं की काहीच रिप्लाय येत नाही. आणि मग का रिप्लाय येत नाही हा विचार केल्यानंतर मग मी माझ्यातही सुधार केला. तो म्हणजे एक तर आपल्या डी पीला आपला फोटो नसतो, आपण कोण आहोत माहिती नसतं, आणि दुसरी गोष्ट की नेमकं आपल्याला काय हवं, हाय म्हणलं नेमकं मला काय हवं आणि मी कशासाठी हाय म्हणतो हे कळत नाही. म्हणून नुसतं हाय म्हणण्याऐवजी हाय म्हणून आपलं नाव आणि काय रिक्वायरमेंट आहे हे सांगितलं तर त्याचा बेनिफिट खूप चांगला होतो. कम्युनिकेशन वाढतं, बिझनेस वाढतो. ह्या सगळ्या गोष्टी बघायला खूप शिल्लक आहे, वाटतात खूप शिल्लक. काय होतं, बऱ्याच वेळेला माणसाला असं वाटतं की मी आत्ताच फोनवर बोललोय, आता मी हाय म्हणतोय, मग काय. पण समोरच्या व्यक्तीकडे समजा असे खूप सारे मेसेजेस येत असतील तर कोणा कोणाला काय रिक्वायरमेंट होती त्याच्या हाय म्हणण्यामागे कळतच नाही. मग काय होतं, सोडून देतो, जाऊ द्या. आणि मग गैरसमज निर्माण होतात, संबंध बिघडतात आणि आपली जी इमेज असती ना, छाप म्हणतो, ती छाप थोडीशी निगेटिव्ह होऊन जाते. हे माझ्या बाबतीत सुद्धा बऱ्याच वेळेला घडलेलं आहे. म्हणून फक्त हायची भानगड संपवायची व्हॉट्सअपवरून. हायच्या ऐवजी माझी काय रिक्वायरमेंट आहे, जरी बोललो असेल तरीही माझी काय रिक्वायरमेंट आहे. आणि बेस्ट वे कधीही डी पीवर कुठलंही कार्टून ठेवायचं नाही, देवाचे फोटो खूप असतात. डी पीवर आपलं किंवा आपल्या बिझनेसची डिटेल असेल तर आणखी विश्वासार्हता वाढते. म्हणून ही हायची भानगड संपूया मित्रांनो, आणि बिझनेसमध्ये वाढवण्यासाठी हायची भानगड संपवून आपली ओळख करायला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.